ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. देवगड तालुक्यातील खुडीगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं येथील खुडी पन्हळीवाडीतील मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून मंजूर झालेल्या खुडी देऊळवाडी पन्हळीवाडी पोयरेसीमा रस्त्यांपैकी पन्हळीवाडी ते पोयरेसीमा या भागाचं थांबलेलं काम पुन्हा सुरू न झाल्यास आगामी जिल्हा परिषद निवडणुकीवर सामूहिक बहिष्कार टाकण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. यावेळी तहसीलदार यांच्याकडे निवेदन देऊन ग्रामस्थांच्या वतीनं आक्रमक पवित्रा घेण्यात आला. या संदर्भात ग्रामस्थांनी तहसील कार्यालयाला लेखी निवेदन देऊन आपला तीव्र निषेध व्यक्त केलाय. जोपर्यंत आमच्या पन्हळीवाडी ते पोयरेसीमा या रस्त्याचं थांबलेलं काम चालू होत नाही तोपर्यंत येणाऱ्या सर्व निवडणुकांवर सामूहिक बहिष्कार घालून आमचा तीव्र निषेध व्यक्त करत आहोत, असं ग्रामस्थांनी पत्रात म्हटलंय.
आम्ही देवगड तालुक्यातील खुडी पन्नईवाडीतील ग्रामस्थ इथे जमलेलो आहोत. ते या कारणासाठी जमलो की इथे तहसीलदार साहेबांना आमचं निवेदन देण्यासाठी इथे आम्ही जमलेलो आहोत. त्या कारण असं आहे की आमचा जो काय मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून रस्ता पास झालेला आहे त्याचं काम गेले आता सध्या चालू आहे, पण त्याच्यातील जो काय भाग आहे आमचा पन्नाळीवाडी कोयरेसीमा हा जो रस्त्याचा जो भाग आहे तिथे आमचे ग्रामपंचायतीतील सरपंच माननीय श्री दीपक नारायण कदम यांनी तिथे अडथळा आणून तो जो काही रस्त्याचा आमचा 600 मीटरचा भाग आहे तो त्यांनी अडवून ठेवलेला आहे. मग याच्यासाठी आम्ही पंचायतीकडे दाद मागायला गेले असता ते आम्हाला उडवाउडवीचे उत्तरे वगैरे देतात, कुठलेही व्यवस्थित म्हणजे निर्णय देत नाहीत. त्यामुळे पुढील आमचा जो रस्त्याचं काम खोळंबलेलं आहे ते लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी आम्ही इथे यांना आपल्या तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे जमलो होतो.
आता आम्ही इथे जमलेले ग्रामस्थ हे आमचा जो रस्ता कुडी पन्हाळीवाडीचा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून जो रस्ता मंजूर झाला तो रस्ता पोयरेसीमा हा जो पन्हाळीवाडी पोयरेसीमा हा जो मधला भाग आहे तो सरपंच आम्हाला न विचारतात अपुऱ्या कागदपत्राच्या अभावी किंवा जे काय कारण सांगून परस्पर बांधकाम विभाग इथे त्यांनी लेटर पाठवलं की हा रस्ता 23 नंबरवरून हटून हा रद्द करण्यात यावा. त्यासाठी त्यांनी आमचे कोणतेही कागदपत्र बघितले नाही, आम्हाला कोणत्याही मिटिंगला त्यांनी बोलावणं हे केलं नाही रितसर. आणि आमची ज्यांनी तक्रार केली तक्रार घेतली यांनी सरळ रस्ता रद्द करण्यासाठी लेटर दिलं बांधकाम विभागात. आमची कोणती, आम्ही जर त्यांना विचारायला गेलो तर आम्हाला ते सरळ उत्तर देत नाही आणि प्लस आम्हीच उर्मट म्हणून ते आम्हाला हे करतात नाही. आमच्याकडनं त्यांचं असं म्हणणं आहे की मागील निवडणुकीसाठी आम्ही त्यांना वोटिंग केलं नव्हतं म्हणून ते आम्हाला ह्या विकासाचे, तुमच्या वाडीबद्दल जो काही विकास आहे त्याबद्दल तुम्ही आम्हाला विचारू शकत नाही असं आम्हाला त्यांनी बोलूनही दाखवलं.
हा हा तो
त्यामुळे येत्या 5 फेब्रुवारीची जी निवडणुका लागल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्यावरती आम्ही बहिष्कार, सामूहिक बहिष्कार आमच्या वाडीतर्फे आम्ही सामूहिक बहिष्कार टाकणार आहोत.
येते जिल्हा
कारण आम्ही 2 महिने आमच्या रस्त्याचा पन्हळीवाडी ते पोयरेसीमा या रस्त्याचं काम 2 महिने बंद आहे. अधिक सरपंच सांगतात की तो रस्ताच कॅन्सल करा, त्याची आम्हाला सक्त गरज आहे, कारण तिथे हाळ आहे किंवा आम्हाला पुलाची गरज आहे. आम्ही त्याच्यासाठी 2 वर्ष प्रयत्न करतो आणि रस्ता आता मंजूर होऊन आलेला असताना आणि गावचा सरपंच हा रस्ता कॅन्सल करण्यासाठी जे प्रयत्न करतायत त्याच्यामुळे आम्हाला आता दुसरा कोणताही पर्याय नाही.
शेतीवाडी आणि गावचा सरपंच
म्हणून आम्ही आता बहिष्काराचा हा जो एक पर्याय आहे हा आम्ही केला.
म्हणून आम्ही हा मार्ग
यासाठी आम्ही तहसीलदारांकडे आता निवेदन दिलेलं आहे.
याचं.
याचं आमचं काम जोपर्यंत आम्हाला हे आश्वासनं वगैरे नको, आमचं काम चालू करा, आम्ही निवडणुकीला हे करू, नाही तर आम्ही सहकार्य करणार नाही.